नमस्कार मी ज्ञानेश्वर घेते आज, आज सकाळी न्यूज चॅनलला त्याचबरोबर काही पत्रकारांनी आमच्या देवीच्या यात्रेमध्ये गोंधळ झाला आणि निलेश भाऊ गायवळ यांच्यावरती हल्ला झाला अशा आशयाच्या चुकीच्या बातम्या पसरवल्या या ठिकाणी पाहायला मिळाल्या परंतु माझी विशेषतः पत्रकार बांधवांना अशी विनंती आहे की त्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी होतो परंतु तसा हल्ला वगैरे असा कुठला या ठिकाणी झालेला नाही खरं पाहिलं भव्य असा कुस्त्याचा फड चालू होता देवा थापाची कुस्ती तिथं बाजूलाच सुरू होणार होती आणि बहु आल्यानंतर बहु सर्व कुस्तीप्रेमी असल्या कारणानं सर्व या ठिकाणी बाहेरून दूरदूरून या ठिकाणी लोक स्वेच्छेने या ठिकाणी त्या ठिकाणी आले आलेले होते आणि आल्यानंतर अर्थातच कुस्तीचं प्रेम सर्वांना असल्याकारणानं बहु सर्व पैलवानांना प्रेक्षकांना या ठिकाणी मैदानामध्ये नमस्कार करत होते त्या ठिकाणी पंच होते हलकी ताशावाले वाजत गाजत होते मी होतो अजून काही मंडळी होती आणि अनेक पैलवान त्या ठिकाणी कुस्त्या आमची कुस्ती लावा असा आग्रह कर करत होती तर हाही एक अनोळखी पैलवान होता आणि तिथं समोर या ठिकाणी तोही पंचाला आग्रह करत होता आणि पंचाच्या दिशेनं तो येत होता परंतु त्याला त्या काही इतर पैलवानाने किंवा इतर काही पंचांनी त्याला बाजूला लोटण्याचा प्रयत्न केला आणि बाजूलाच भाऊ होते मग भास असा झाला की भाऊवरच काहीतरी तो अटक काय केला का आला असं काहीतरी गैरसमज झाला परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नाही उलट त्याला बाजूला ढकललं तर बाजूला ढकलल्याचा त्याला थोडासा राग मनामध्ये आला त्याने तसंच जबरदस्तीनं त्या पंचाला बाजूला लोटण्याचा प्रयत्न केला पण दोन चार जणांनी मिळून त्याला बाजूला हटवलं त्यानंतर लगेच तिथं पोलीस विभाग किंवा पोलीस कर्मचारी अनेक तिथं या ठिकाणी उपस्थित होते त्याला बाजूला या ठिकाणी ढकलत बाहेर या मैदानाच्या बाहेर काढलं आणि तेवढ्यात थोडासा गोंधळ निर्माण झाल्यासारखा असं स्थिती झाली आणि स्थिती झाल्यानंतर एक मध्ये थोडासा गैरसमज निर्माण झाला आणि गैरसमज निर्माण झाल्यानंतर तिथं काहीतरी अफवा फुटली की निलेश भाऊला काहीतरी ते निलेश भाऊवरती त्या पैलवानानं अनोळखी पैलवानानं या ठिकाणी हात उगारला परंतु तसं अजिबात काही झालेला नाही मी अगदी तिथे शेजारीच होतो पंचशेजारीच होतो आणि पूर्ण या कार्यक्रमाला कुठेतरी घाल लागण्याचा विरोधकांनी किंवा तो पैलवान सुद्धा या ठिकाणी नशा दारू पिऊन या ठिकाणी नशेमध्ये नक्कीच असावा कारण तो वेळोवेळी आग्रह करत होता पुन्हा पुन्हा करत होता आमचा या ठिकाणी असा संशयचा आहे जे की जे आमचे राजकीय विरोधक आमच्या गावातील आहेत किंवा इतर जे ठिकाणचे आहेत त्याला जाणीवपूर्वक गोंधळ घालण्यासाठी किंवा तिथं कुठंतरी जबरदस्ती करण्यासाठी त्या आमच्या मैदानामध्ये एवढं भव्य दिव्य असं सुंदर असं त्रष्ट लागण्यासोबत मैदान या ठिकाणी भरलेलं होतं देवा थापा या ठिकाणी देवा थापाची कुस्ती पाहण्यासाठी दूर दुरून या तालुक्यातून तालुक्याच्या बाहेरून या ठिकाणी लोक या ठिकाणी आलेले होते परंतु त्याला गालबोट लावण्यासाठी या विरोधकांनी या म्हणजे दोन या ठिकाणी कुस्तीचे फड होते आमचा राजकीय विरोधकाचा एक आणि आमचा गावकऱ्याचा हा फड होता परंतु त्या हगामीमध्ये किंवा त्या फडामध्ये तो कुस्ती खेळून या ठिकाणी पैलवान इथं आलेला होता अशी माहिती आम्हाला मिळालेली अर्थातच त्याला कुठेतरी नशापाणी करून या ठिकाणी लावलेला ला, असावं आणि तो जबरदस्तीनं माझी या ठिकाणी कुस्ती लावा असा करत होता परंतु आम्ही कुस्त्या ठरवून नेमून दिलेल्या होत्या त्यामुळे कुठं कुठंही त्याला आम्ही निमंत्रित केलेलं नव्हतं किंवा इतरांना फक्त पाहण्यासाठी कोणी कोणाला थांबवू शकत नाही मनाने सर्वजण नेते असतील किंवा कुणीही असेल किंवा भाऊसुद्धा असतील भाऊ भाऊसुद्धा कुस्ती प्रेम असल्या कारणानं तिथून जाता जाता या ठिकाणी आलेले होते तेही काही या ठिकाणी ठरवून आलेले नव्हते किंवा काही नव्हते आणि तिथं फळाला भेट देण्यासाठी आलेले होते असंही काही नव्हतं परंतु हा गैरसमज पसरला जाऊ लागलेला आहे माझी सर्वांना विनंती ही असा काही गैरसमज पण नका असा काही प्रकार झालेला नाही आणि आमच्या सुंदर अशा यात्रा भव्य असं या ठिकाणी पार पडलेली आहे शांततेत पार पडलेली आहे याला गाल गालबोट लावण्याचा कोणीही प्रयत्न करू नये ही, ही सर्वांना माझी विशेषतः पत्रकारांना विनंती धन्यवाद